नमस्कार मित्रांनो, मी हर्षद मोरे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चालू आहे बाई, चालू आहे. तुला काय वाटतं? काय थांब, हे असे प्लॅन करणारे बाहेर बसलेत.
काय?
इसका ब्लॉग चालू हो गया.
आणि आज गाडी तुमचा भाऊ चालवणार आहे. बाय the way, सकाळी 4:30ला निघालो, 4:30ला, आणि आता वाजलेत 6:30. पनवेलला यायला 2 तास लावतात ही लोक, फोर व्हीलरने यायला 2 तास लावतात. तर आजचा प्लॅन तुम्ही खाली वाचलाच आहे, आपण कुठे जाणार आहेत. तर आजचा प्लॅन आपला आहे कोरीगडचा आणि धमाल तर होणार, तर तुम्ही बघत राहा. आपल्यासोबत खूप जण आहेत, सो प्रत्येकाची ओळख करून मी हळूहळू देतोच, जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये करून देतो मी.
Hello guys, hello guys.
आणि तर प्रत्येकाची ओळख करून देतो मी आणि बस एन्जॉय करणार आहे आम्ही. आणि बघूया काय काय मजा करणार आहे. फायनली 7:30 वाजलेत आणि 3.5 तास झालेत आणि आता आपण आहेत लोणावळ्याच्या ब्रिजवरती. हे 3.5 तास, ॲक्च्युली 2 तासाचा पण रस्ता नाही, पण 3.5 तास लावतायत का ह्यांची मस्ती. तर फायनली आता आपण पोचलोय पेठ शहापूर विलेजला आणि आपल्या मागच्या साईडला म्हणजे या साईडला दिसतो तुम्हाला कोरीगड पण पोहोचलोय आणि ट्रेक चालू करणार आहेत. आत्ता वाजलेत आता 9:30 वाजलेत, म्हणजे आपण निघाले 4:30ला. 8:30, 9:30, 5 तास लागलेत, 5 तास, प्रॉपर 5 तास आपल्याला पोचायला. जो की 2 तासाचा रस्ता आहे, 2 तासाच्या रस्त्याच्या जागी आपण पोहोचले 5 तासात. तर कसं वाटतंय ड्रायव्हर? 2 तासाचा रस्ता आहे, आपण 5 तासात पोहोचलो.
काय नाही, 4 वाजता निघालोय गाईस, पण अजून इथेच आहोत ना गडाची सुरुवात केली आहे. फक्त पार्किंग करताना यांची अशी फालतूगिरी चालू आहे.
लिपस्टिक लिपस्टिक.
ठीक आहे, चालेल, बघूया आपण ट्रेक चालू करू.
अक्कल नाही शून्य.
ट्रेक जास्त हार्ड नाहीये आणि जेवढं ऐकलेलं तेवढं सोपाच आहे. म्हणजे गडावरती जाण्यासाठी बेस्ट गोष्ट म्हणजे ॲरो दिलेत आणि त्या प्रकारे जाऊ शकतो आपण. सीड्या चालू झालेल्या आहेत जिथनं आपण वरती आलो. हार्डली 2-3 मिनिटाचा ट्रेक आहे आणि गणपतीचं मंदिर आहे लगेच, आणि त्याच्या बाजूलाच एक गुहा आहे जिकडे कदाचित माऊली नजर ठेवण्यासाठी बसत असतील. सो इथनं अजून आता वरती जाऊया आणि बघूया काय काय गडावरती. इथे पाण्याचं टाक आहे, क्लिअर पाणी आहे, क्लिअर. बघू. फायनली आता आपण पोहोचलोय गणेश दरवाजाच्या इथे आणि इथनं आपण पुढे जाऊया. तर आता आपण बुरुजाच्या इथल्या या साईडला आलोय आणि इथे थोडंफार पाण्याच्या टाक्या आहेत, 3-4 आहेत. तिथे एक आहे, त्या साईडने खाली आलो तेव्हा तिथे एक दिसली, इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. टोटल 4 टाक्या आहेत. सो ही सर्वात जास्त आतमध्ये ही आणि ती वाली, आणि खूप मोठी पण आहे ती. सो आता आपण खाली तर नाही उतरत आहे कारण की सगळं चिखल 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 झालंय. आणि ह्या साईडला पण हा एक चान्स उतरायला, पण इकडे पण नाही जाणार कारण की इकडे पण चिखल झालंय. सो आता आपण जाऊया वरच्या साईडला. त्या साईडला आपण अजून काय ते चेक केलं नाही, गेलोच नाही आपण मंदिराच्या त्या साईडला. सो आता बुरुजावरूनच आपण ह्या साईडने असं चालत चालत त्या साईडला जाणार आहोत. फायनली आता आपण जेवलोय आणि खूप वैताग आलेला, खूप वैताग आलेला. म्हणजे जसं घाटातनं खाली आलो ना, फुल धुकं, म्हणजे जिथे आम्ही थांबलेलो तिथे फुल धुकं, गाडी थांबवली तिथे जेवणासाठी, पण फुल धुकं झालेले आणि पाऊस पण जोरात चालू झालेला. आता पण आहे थोडा पाऊस, पण आता जातो, आता गाडीत बसतो आणि नंतर डायरेक्ट खाली. आणि ही व्हिडिओ आता कदाचित आम्ही इथे संपवू कारण की पाऊस पण जोरात आहे आणि
पाऊस पडतो नाही, गाडी काढ, म्हणजे मी तुमच्या माग नाही.
कदाचित आम्ही आता कुठे गगनगिरी महाराजांच्या मठात ना, खोपोलीला जाणार आहे गगनगिरी महाराजांच्या मठात. सो असा प्लॅन आहे, तिथं जाणार असेल तर तिकडची व्हिडिओ दाखवू आम्ही. फायनली आपण घरी पोहोचलो आणि जसं तुम्ही बघितलं की पाऊस खूप होता, त्या कारणाने आपल्याला गगनगिरी महाराजांचा प्लॅन कॅन्सल करावा लागला, जसं मी बोललोच होतो. पण बघू आपण नेक्स्ट टाईम कधीतरी जाऊयात आहे, त्या साईडला गेलो तर करूच तो प्लॅन. आणि ही व्हिडिओ आता आपण इथेच संपवणार आहे, जास्त ही वाढवणार नाही आहे. आणि नक्कीच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.